नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भोंग्या मिरच्या भरून करणार आहोत. तर मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत बघा, आणि बारीक मस्त अशा कव ताज्या घेतलेल्या आहेत मिरच्या, बघू शकताय. आता आपण मसाला तयार करूया. त्यासाठी मी घेतलेत बघा शेंगदाणे, खोबरं आणि तीळ. आता ह्याला सगळ्यांना भाजून घेऊया आपण. शेंगदाणे पहिलं भाजून घेऊया, चांगले शेंगदाणे भाजून घेऊया करपूस. असे शेंगदाणे आपले भाजायला लागलेत बघा, शेंगदाणे मस्त भाजलेत आपले, छान भाजलेत. काढून घेऊया ह्याला. खोबरं तीळ आहे ते दोन्ही संगच भाजून घेते. ह्याला बी हलवून घेऊया, छान भाजून घेऊया ह्याला बी. मस्त भाजले, काढून घेऊया ह्याला बी. खोबरं तीळ छान भाजले, बघ येत असेल तुम्हाला, तर काढून घेऊया. शेंगदाणा आणि खोबरं तीळ बा गार होस तर आपण मिरच्या कापून घेऊया. तर हे पहा, अशा मिरच्या कापून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे पहा, असं काढून घ्या आतलं बी बी. हे बघा, सगळं मस्त काढले बी, असं सगळं काढून घेते. बघा, सगळं कापून घेतलं असं, म्हणजे मस्त होतं भरायला. आता आपले सगळं थंड झालंय, आपण मिक्सरला लावून घेऊया. पहिलं घेऊया शेंगदाणे, मस्त बारीक झालेले, जास्त बारीक करायचं नाही असं पाहिजे, जरा भरडच म्हणजे छान लागते दाताखाली. आता याला काढून घेते. तीळ तीळ आणि खोबरं घालूया, घेऊया. मस्त बारीक झाले, वतून घेऊया ह्याच्यात. आता बघा, हिरव्या मिरच्या घेतल्या त्या दोन, लसूण घेतलाय मोठा असा, तीन लसूण घेतलाय मोठ्या साईजचा, तर ते बी ते बी बारीक करून घेऊया. अद्रक घेतलंय, तर ह्याला बी बारीक करून घेऊया.
बारीक करून घेतलंय, ह्याच्यात घालून घेऊया शेंगदाण्याच्या कूटमध्ये. ह्याच्यात घालूया लाल मिरची पावडर. बघा चवीप्रमाणे घाला, मी दोन चम्मच घातले. हळद अर्धा चमचा, धनिया पावडर चमचा, जिरा पावडर घालूया अर्धा चम्मच, मीठ घालूया चवीप्रमाणे, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं हिंग, थोडंसं तेल ओतूया. ह्याला सगळं मसाल्याला मिक्स करून घेऊया. मसाला मस्त मिक्स झालाय आपला, बघू शकताय. आता आपण भरून घेऊया. असं दाबून दाबून भरून घ्या. हे पहा मस्त मसाला भरलाय, सगळा असाच भरून घेऊया आपण मसाला. एकदम सोपी रेसिपी आहे. आता पॅन ठेवलंय, त्याच्यात तेल ओतून घेतलंय मी एक चमचा भर. चांगलं तापलंय, त्याच्यात टाकूया आपण मोहरी. बघा एक चम्मच मोहरी, जिरं टाकूया एक चम्मच, लसूण चेचून घेतला होता बघा लसूण टाकूया, टमाटर टाकूया कापून घेतलंय बारीक टाकते बघा. छान याला हलवून घेऊया. आता सगळ्या मिरच्या भरून घेतलेल्या सोडून घेऊया ह्याच्यात. थोडीशी टाकूया हळद, थोडंसं मीठ टाकूया. आता आपण मसाल्यात बी भरलेला आहे, घेऊया. आणि पाच मिनिटं झाकून वाफवूया आपण ह्याला. बघा पाच मिनिटं झाले ते, बघूया आपली शिम मिरची. बघा मस्त शिजायला लागल्या. पाणी बिणी अजिबात मी वापरलं नाही. बघा फिरवून घेऊया ह्यांना. मस्त व्हायला झाले त्या. मसाला उरला होता हे बी घालून घेऊया सगळा. सगळं मिक्स करून घेऊया.
आणि एक पाच मिनिटं वाफवून घेऊया, म्हणजे दोन्ही साईड छान छान मिरच्या शिजतील आपल्या. आणि पाणी अजिबात वापरायचं नाही, मस्त होतात अशा. बघा पाच मिनिटं झाले ते, बघा मस्त शिजले आपल्या मिरच्या. बघा कडेने कसं तेल बी सुटले, मस्त. हलवून घेऊया. बघा मस्त झाले आपली भाजी, बघू शकताय. आता वरनं थोडीशी कोथिंबीर टाकूया आपण, वरनं थोडीशी कोथिंबीर ताजी आहे. बघा मस्त झालेले आहे. आता त्याला बंद करूया आपण. दुसरा एक सांबर बनवून घेऊया ह्याच्या संग खायला आपणाला. ठेवल्या कढाई बघा गॅसवर. पहा मुग्याची डाळ मी शिजवून घेतल्या एकदम मस्त बारीक, तीन शिट्या देऊन शिजवून घेतल्या. चांगली तापल्या, त्याच्यात वतूया आपण तेल. चांगलं तापले, ह्याच्यात घालूया मोहरी, तडतडा आल्या, ह्याच्यात घालूया जिरं एक चमचा, घालूया लसूण आणि हिरवी मिरची टेसून घेतल्या बघा, ते टाकून घेऊया. कोथिंबीर दोन कापून घेतलेत बघा बारीक, घेऊया चांगलं भाजून, छान भाजले. आता घालूया आपण हळद पावडर अर्धा चमच, लाल तिखट घातले बघा, तुम्ही घाला तुमच्या भाजीला कसं आवडतंय. हलवून घेऊया आपण, शिजवून घेतले ती वतून घेऊया, हलवून घेऊया. चवीप्रमाणे बघा मीठ टाकूया, थोडीशी वरनं कोथिंबीर, पुन्हा याला हलवून घ्या. एक पाच शिजू देऊया. बघा आपला सांबर बी मस्त शिजलाय, बघू शकताय तरी किती मस्त आल्या. असं नक्की करून बघा तुम्ही बी. मस्त शिजलाय आपला सांबर. आता बंद करूया, सर्व करूया. बघा आपला सांबर सांबर आणि शिमला मिरची बनवून तयार आहे. किती मस्त झालंय बघा सांबर बी, आणि शिमला मिरची बी किती मस्त भरल्या बघा, किती मस्त शिजलेले आहे मऊसूत. तुम्ही भाकरी बरोबर भाताबरोबर नक्की खाऊन बघा कसं लागते. आणि आजचा व्हिडिओ नक्की कसं वाटतंय नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि चॅ-, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भेटू एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.